नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात एम के मराठी न्यूज. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गरिबीला मात देत अफरोज बनले S R P F police. वीट भट्टीवर मोलमजुरी करीत देशसेवेचे स्वप्न केले पूर्ण. ढाणकी येथील टेंबेश्वर नगर झोपडपट्टीमध्ये राहणारे अफरोज खा निसार खा पठाण यांनी हालाकीच्या परिस्थितीत दोन हात करीत देशसेवा करण्याचे स्वप्न केले पूर्ण. निसार खा पठाण यांची परिस्थिती जेमतेम. हालाकीच्या परिस्थितीत घरगाडा चालविण्यासाठी वीट भट्टीवर काम करीत होते. त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा अफरोज खा हे पण वीट भट्टीवर मोलमजुरी करीत होते. वीट भट्टीवर मोलमजुरी करीत त्यांनी आपला अभ्यास पूर्ण केला. जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या माध्यमातून त्यांनी यशाला गवसणी घातली. मेहनतीच्या बळावर स्वप्न पूर्ण करता येतात याचे जिवंत उदाहरण त्यांनी तरुणाई समोर ठेवले आहे. त्यांचा हा संघर्षमय प्रवास अनेक तरुणांना प्रेरणादायी ठरणारा आहे. आई वडील वीट भट्टीवर मोलमजुरी करीत असताना मदतीचा हात देत आपणही मोलमजुरी करीत अभ्यास पूर्ण करून जिद्द आणि परिश्रमातून राज्य राखीव पोलीस बलात भरती झाले आणि त्यांनी देशसेवेचे स्वप्न पूर्ण केले. अफरोज हे पोलीस बलात भरती होऊन गावी परत आले तेव्हा त्यांचे काका आशद खान पठाण यांनी त्यांचे जंगी स्वागत केले. यावेळी ठाणेदार पांडुरंग शिंदे व शिवसेना ढाणकी शहर अध्यक्ष संजय सलेवाडे यांच्या जंगी स्वागतात हे पण उपस्थित होते. बिटरगाव पोलीस ठाण्याचे ठाणेदार पांडुरंग शिंदे व शिवसेना ढाणकी शहर अध्यक्ष संजय सलेवाडे यांनी अफरोज पठाण यांच्या आई वडिलांचा सत्कार करून अफरोज खान पठाण यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. एम के मराठी न्यूज करिता मिलिंद चिकाटे, विशेष प्रतिनिधी, उमरखेड. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.
आज या ठिकाणी अफरोज खान यांची एस आर पीमध्ये नियुक्ती झाल्याबद्दल आयोजित कार्यक्रमासाठी उपस्थित खाजाबाई, संजय भाऊ, रोहित भाऊ, जहीरभाई, सर्व सन्माननीय व्यासपीठ, मला काही सगळ्याचे नाव माहीत नाही, त्या निमित्तानं सर्व सन्माननीय व्यासपीठ. शिक्षणामुळे काय घडते याचं उदाहरण म्हणजे अफरोज खान. आज एकदम हलाखीच्या परिस्थितीमधून अफरोज खान याने एस आर पी एफमध्ये भरती होऊन या टेंबेश्वर नगरमधील युवकांना एक संदेश दिला आहे की शिक्षणामुळे माणूस कुठल्या कुठे जातो. तरी इथे जमलेल्या युवकांना माझी विनंती आहे की आपण अफरोज खान यांच्यासारखेच अभ्यास करून सध्या महाराष्ट्रामध्ये भरपूर भरत्या चालू आहेत. आता या येणाऱ्या काळामध्ये पोलीस भरती आहे, तलाठी भरती आहे, ग्रामसेवक भरती आहे. तर सर्वांनी चांगला अभ्यास करून अफरोज खान याने ज्याप्रमाणे आपल्या आईवडिलांचं नाव रोशन केलं, त्याप्रमाणे आपणही आपल्या आईवडिलांचं नाव रोशन करण्यासाठी चांगला अभ्यास करून या सरकारी ज्या भरत्या आहेत त्या भरत्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या टेंबेश्वर नगर येथील युवकांनी सहभाग घ्यावा आणि सिलेक्ट व्हावं अशी मी आपल्याला विनंती करतो. मित्र हो, आता आम्ही पोलीस स्टेशनला काम करत असताना टेंबेश्वर नगर म्हणलं की थोडंसं वेगळ्या दृष्टिकोनातून पाहायला जातं, परंतु आता जवळ.